जय हिंद. मी विरारचा मुलांचा डॉक्टर हेमंत जोशी. इकडच्या वस्तू खाल, फळं खाल तर मस्त खूप वर्ष जगाल. इकडलं खाल तर आयुष्य कमी होईल. हे जग हे खाऊन आपण जगतो आणि याने आयुष्य कमी करतो, याने लवकर मरतो. कसं ते सांगतो. गरजेपेक्षा एक कप चहा आणि सहा बिस्किट रोज जास्त खाल्ले तर दर महिन्याला एक किलो वजन वाढेल, चरबी वाढेल. एक किलो वजन वाढलं की दोन्ही रक्तदाब वाढतो. चरबी म्हणजे साखरेचं पोतं. चरबी जहर आहे, वाळवीसारखं शरीराला खाते, रक्तवाहिन्यांना जखम करते, रक्तदाब होतो, हृदय खराब करते, हृदयविकार होतो, लिव्हर पॅनक्रियास पोटात खराब करून मधुमेह होतो, मेंदू खराब होतो, स्नायू खराब होतात. तेवीस वर्षापासून डॉक्टर लोकांना बायपास करायला लागतात. मरण लवकरून मरण येते. हे मरायचं साधन आहे. याच्यात कॅफेन नावाचं औषध असते. ते बारा तास झोप नीट नाही येऊ देत. दुपारी बारा नंतर खाल्लं पिलं तर पिल्यानंतर दहा तास तुम्हाला गाढ झोप लागत नाही, म्हणून तुम्ही सकाळी सुस्त असतात. म्हणून सकाळी उठल्यावर चहा लागतो. सकाळी उठल्यावर चहा लागतो तो आजारी. दुपार बारा नंतर चहा नाही पिला तर दुसऱ्या दिवशी सकाळी चहा लागणार नाही. याच्या कॅफेनने हृदयाला चाबूक लागतो, त्याने रक्तदाब वाढतो, धडधड वाढते, चिडचिड होते, झोप खराब होते, मेंदू खराब होते, स्मरणशक्ती झोप न लागल्याने खराब होते. आणि एक कोटी रुपयाची चहापत्ती घेतो आपण आणि बाजारातला चहा यापेक्षा दहा पट लागतो. यांनी गरिबी येते. गरिबाला चहा चहाच्या आड येतं असं म्हणू नका, कारण तो चहाने अजून गरीब होतो. यापेक्षा पपई, केळ, चिकू, बोरं, ऋतुफळं, गाजर, काकडी, टोमॅटो हे खूप स्वस्त आहेत आणि हे आपल्याला जीवन देतात. हे खाल तर जगाल, कारण याच्यात जीवनसत्व आहेत, यात खनिज आहेत, यात चोथा म्हणजे फायबर आहे, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत जे आपल्याला आयुष्य देतात, तारुण्य देतात आणि हे जीवन देतात. तर हेच खाल्ले पाहिजे. एक कोटी रुपयाचे भारतीयांनी चहापत्तीऐवजी फळं खाल्ले तर शेतकरी श्रीमंत होईल आणि आपण शंभर वर्ष जगू. हा अमृत मंत्र आहे. डॉक्टरवर विश्वास ठेवा आणि हा सगळ्या लोकांना फॉरवर्ड करून सगळ्यांना शंभर वर्ष जगायला मदत करा. हा फुकटचा अमृत मंत्र आहे. आपण भारताला कळवू. धन्यवाद.